प्रधानमंत्री क्षयरोगमुक्त भारत अभियानांतर्गत निश्चय मित्रांची नोंदणी करण्यात आली आहे. यामध्ये सर्व क्षयरुग्णांना पोषण आहार देण्यासाठी विविध क्षेत्रातील खाजगी संस्था, लायन्स क्लब, रोटरी क्लब व इतर सामाजिक संस्था यांच्यामार्फत पोषण आहार पुरवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात 1 ऑक्टोबर रोजी घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय टीबी फोरम सभेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, सहसंचालक कुष्ठरोग डॉक्टर मोहन शेगर, जागतिक आरोग्य संघटना सल्लागार डॉक्टर सुवर्णा रामटेके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद अभिवंत तसेच सर्व कमिटी सदस्य उपस्थित होते. जिल्हा टीबी फोरमचे महत्त्व व कार्य सादरीकरणाद्वारे माहिती दिली. तसेच राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत येणाऱ्या सर्व निर्देशकांची माहिती देण्यात आली. आशीर्वाद यांनी शासकीय वैद्यकीय अधिकार, खाजगी वैद्यकीय व्यावसायिक, केमिस्ट, तालुका आरोग्य अधिकारी यांना टीबी नोटिफिकेशन आणि सर्व निर्देशकात वाढ होण्यासाठी सांगितले. सभेत उपचार घेणाऱ्या सर्व क्षयरुग्णांना निश्चित पोषण योजनेचा लाभ मिळण्याकरता प्रत्येक क्षयरुग्णांची नोंद निश्चित प्रणालीमध्ये करणे अनिवार्य आहे. त्याकरता क्षयरुग्णांची नोंद करण्यासाठी 500 रुपये अनुदान देण्यात येते. तसेच क्षयरुग्णांच्या उपचारासाठी आउटकमची नोंद केल्यानंतर 500 रुपये अनुदान देण्यात येते. यासाठी वेळेवर क्षयरुग्णांची नोंदणी पोर्टलवर करणे अनिवार्य आहे. सर्व क्षयरुग्ण निदान करणाऱ्या आणि क्षयरुग्णास उपचार देणाऱ्या आरोग्य संस्थांनी आपल्या संस्थेचे नाव निश्चय प्रणालीमध्ये नोंदवून क्षयरुग्णांची नोंदणी करावी आणि बँक खात्याबद्दल माहिती देऊन निक्षय पोषण योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करावेत. सर्व क्षयरुग्णासंबंधीच्या प्रयोगशाळा तपासण्या, एक्स रे सेंटर तसेच संपूर्ण कालावधीचा उपचार हा शासकीय आरोग्य संस्था तसेच शासकीय प्रयोगशाळांमध्ये विनामूल्य केला जातो, अशी माहिती सभेत देण्यात आली.